नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Gor Education YouTube channel. Gor Education YouTube चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आनंददायी शनिवार. शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी आपल्याला नेमके कोणते उपक्रम घ्यायचे आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्रत्यक्षात इयत्ता पहिली ते आठवीचे कोणते उपक्रम आपण राबवणार आहोत बघा. यामध्ये इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी आपण उपक्रम राबवणार आहोत या घटकावर वाचन संस्कृतीवर. अवांतर वाचनाचे फायदे यामध्ये काय आहेत ते आपण वाचायचे आहेत बघा. वाचनामुळे ज्ञानात भर पडते, जगाची माहिती होते, विचारशक्ती वाढते, चांगल्या गोष्टीची प्रेरणा मिळते, आपली प्रगती करता येते, मोकळा वेळ सत्कारणी लागतो, मनाला प्रसन्नता लाभते आणि वाचन संस्कृती समाजातील सर्व लोकांशी वागण्याची कला अवगत होते. तर हे सर्व मुद्दे आपण या ठिकाणी अवांतर वाचनाचे आपण फायदे या ठिकाणी पाहतो आहे. हा उपक्रम एक आहे. उपक्रमाचे नाव आहे सामायिक वाचन. तर यामधली पूर्वनियोजित कृती, शिक्षक सामायिक वाचन करण्यासाठी वयानुरूप आवश्यक पुस्तकांची निवड करतील. उदाहरणार्थ इसापनीतीमधील चित्रमय गोष्ट. शिक्षक निवडलेल्या गोष्टींची चित्रे गोळा करून ठेवतील आणि यासाठी शालेय स्तरावर उपलब्ध असलेली ग्रंथालयातील पुस्तके, अवांतर वाचनाची पुस्तके आणि विशेषतः चित्ररूप गोष्टींची पुस्तके निवडतील. विविध योजनेअंतर्गत शाळेला मिळालेली चित्रमय गोष्टी, माहितीची पुस्तके वापरतील. विकसित होणारी कौशल्य यामधून बघा, श्रवण, सूक्ष्म निरीक्षण, उच्चारण, आकलन व वाचन कौशल्य. यामध्ये आवश्यक साहित्य काय असेल तर ग्रंथालयातील अवांतर वाचनाची पुस्तके, विशेषतः चित्ररूप गोष्टींची पुस्तके, मोठ्या आकाराची पुस्तके, शब्दपट्ट्या, वाक्यपट्ट्या, मासिके, साप्ताहिक, दिवाळी अंक, वर्तमानपत्रामधील बालसाहित्य इत्यादी. यामध्ये शिक्षकांची कृती काय असेल बघा. शिक्षकांची कृती, शिक्षक स्वतः सिंह आणि उंदीर या गोष्टीचे वाचन करून दाखवतील आणि पाठोपाठ मुलांना वाचण्यास सांगतील. वाचन संपल्यानंतर आवश्यकतेनुसार आधारित तोंडी प्रश्न सुद्धा विचारतील. उदाहरणार्थ, जंगलात कोण राहत होते, सिंह कुठे झोपला होता. शिक्षक गोष्टीतील प्रसंग, पात्र व त्याच्यातील संवाद यावर आधारित प्रश्न विचारतील. उदाहरणार्थ, उंदराने सिंहाला काय विनंती केली, तुम्हाला या गोष्टीमधील कोणते पात्र आवडले. शिक्षक विद्यार्थ्यांना चित्र दाखवून तयार आधारित प्रश्न विचारतील. उदाहरणार्थ, या चित्रात काय दिसते, या चित्रामध्ये सिंह कोठे अडकला आहे. अशा प्रकारे शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांनी निवडलेल्या गोष्टीवर आधारित प्रश्न विचारतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती काय असेल तर विद्यार्थी शिक्षकांसोबत वाचन करतील. विद्यार्थी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देतील. उदाहरणार्थ, सिंह, मंदिर, गुहेमध्ये, झाडाखाली. विचारलेल्या प्रश्नांची मुक्त उत्तरे देतील.
उदाहरणार्थ, मला सोड, मी तुला संकटकाळी मदत करेल, मला खाऊ नकोस, मला सोडून दे, मला माफ कर, माझ्यावर दया कर, सिंह, उंदीर इत्यादी वगैरे. यामध्ये विद्यार्थी चित्रांचे निरीक्षण करून उत्तरे देतील आणि उदाहरणार्थ झाडे, प्राणी, गवत, पक्षी, जाळीमध्ये शिक्षक विद्यार्थ्यांची सर्व उत्तर दे स्वीकारतील. या, अ, स-, उपक्रमासाठी आपल्याला संदर्भ साहित्य काय असू शकते बघा, तर वाचनपेटीतील चित्रमय पुस्तके, National Book Trust N B T कडून मिळालेली पुस्तके, समग्र शिक्षा अभियान अंतर्गत मिळालेली पुस्तके, निपुण भारत अंतर्गत वाचन साहित्य आणि दात्यांकडून मिळालेले बालसाहित्य, हे सर्व, अ, संदर्भ साहित्य आपण लक्षात घ्यायचे आहेत. तर नक्कीच हा तो उप-, उपक्रम तुम्हाला पहिली आणि दुसरीसाठी आवडला असेल. आपण यापेक्षा वेगळाही उपक्रम राबवू शकता. आपण पुढे बघूया इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी कोणते उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत. यामध्ये सुद्धा वाचन संस्कृती काय आहे, उपक्रमाचे नाव आहे नमुना सक्रिय वाचन, मॉडेल ॲक्टिव्ह रीडिंग. पूर्वनियोजित कृती काय आहे, तर शिक्षकांनी त्याचा पुरेसा सराव करतील, वाचलेल्या मजकुराचे आकलन व्हावे यासाठी काही कृती तयार करतील, विद्यार्थी आवडीने सहभागी होतील अशा तंत्राचा वापर करतील. उदाहरणार्थ कथाकथन, मुकाभिनय, reading relay activity, voice modulation activity इत्यादी. यामध्ये विकसित होणारी कौशल्य तर फलनिष्पत्ती, श्रवण, प्रकट वाचन, संभाषण आणि आकलन. यामध्ये आपल्याला आवश्यक साहित्य काय लागेल, तर सहज उपलब्ध होणारे चित्ररूप, मनोरंजनात्मक गोष्टीची पुस्तके, मासिके, उदाहरणार्थ चांदोबा, किशोर, चंपक, चिंकू पिंकू, वयम, ठकठक, टेल मी व्हाय, विजडम, वर्तमानपत्रातील बालसाहित्य इत्यादी मराठीसह हिंदी व इंग्रजी भाषेतील बालसाहित्य उपलब्ध ठेवतील. यामध्ये शिक्षकाची कृती काय असेल, तर शिक्षक एक छोटी मनोरंजक कथा निवडतील आणि उदाहरणार्थ नीला सत्यनारायण याच्या मैत्र आणि या पुस्तकामधील कथा बाहुलीची किंमत. शिक्षक आवाजामध्ये चढउतार करत आणि हावभावासहित या कथेचे प्रकट वाचन करतील. त्यानंतर या कथेचे विद्यार्थ्याकडून प्रकट वाचन सुद्धा करून घेतील. प्रकट वाचनानंतर शिक्षक विद्यार्थ्यांचे गट म्हणजे चार ते पाच विद्यार्थीचे गट तयार करतील आणि भूमिका अभिनयाद्वारे अथवा वरील सुचविलेल्या तंत्राद्वारे वाचन करून घेतील. शिक्षक विद्यार्थ्यांच्या वाचनाचे निरीक्षण करतील. प्रकट वाचन प्रभावी होण्यासाठी आवश्यक बाबी सुचवतील. उदाहरणार्थ आवाजामधील आरोह अवरोह, संवाद शैली, देहबोली याबाबत उदाहरण देऊन स्पष्ट करतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती काय असेल, तर विद्यार्थी शिक्षकांच्या प्रकट वाचनाचे निरीक्षण करून लक्षपूर्वक ऐकतील. विद्यार्थी शिक्षकांबरोबर प्रकट वाचन करतील. त्यानंतर गट तयार करून गटांमध्ये प्रकट वाचन करतील आणि लक्षपूर्वक ऐकतील. इतर गटांना आवाजाचा त्रास होणार नाही याची काळजी सुद्धा घेतील. यामध्ये बघा संदर्भ साहित्य चांदोबा, किशोर, चंपक, चिकू पिकू, वयम, ठकठक, टेल मी व्हाय. तर आपल्याला सुद्धा हे उपक्रम सुद्धा आवडलेले असतील.
तर मित्रांनो, यापेक्षा आपण वेगळे उपक्रम सुद्धा राबवू शकता, परंतु हे छान उपक्रम आहे. आपण पुढील वर्गासाठी बघूया. इयत्ता सहावी ते आठवीसाठी कथाकथन हा विषय आहे. यामधला उपक्रम क्रमांक एक आहे. उपक्रमाचे नाव आहे आधुनिक काळानुरूप रूपांतर, मॉडर्न अडॅप्टेशन ऑफ स्टोरीज. पूर्वनियोजित कृती तर विविध पारंपरिक कथांचा संग्रह. विविध पारंपरिक कथा यांचे आधुनिक काळात रूपांतर केलेल्या कथांचा संग्रह. विकसित होणारे कौशल्य यामध्ये फलनिष्पत्ती, भाषिक सर्जनशीलता, कल्पकता, संवादशैली आणि अभिनय. आवश्यक साहित्य तर पारंपरिक कथांची पुस्तके, स्वनिर्मित रूपांतरित केलेली कथा, उदाहरणार्थ तहानलेला कावळा, ससा आणि कासव, लाकूड तोड्या वगैरे. यामध्ये शिक्षकाची कृती काय आहे तर शिक्षक पारंपरिक कथांची पुस्तके निवडून मुलांना उपलब्ध करून देतील. शिक्षक पारंपरिक कथा सादर करतील, उदाहरणार्थ तहानलेला कावळा. एकदा एका कावळ्याला फार तहान लागते. तो पाण्याचा खूप शोध घेतो, पण पाणी काही मिळत नाही. शेवटी त्याला एक भांडे दिसते, त्यात पाणी असते, पण त्याची पातळी खाली गेलेली असते. त्याला पाणी काही पिता येत नाही. मग त्याला एक कल्पना सुचते. तो त्या पाण्यात छोटे छोटे दगड टाकायला सुरुवात करतो. खडे पडू लागतात तशी पाण्याची पातळी वाढू लागते. असे करता करता पाणी त्याला पिता येईल एवढ्या पातळीपर्यंत आले. त्यानंतर कावळ्याने भरपूर पाणी प्यायले आणि तो निघून गेला. या गोष्टीचं तात्पर्य काय आहे तर प्रयत्नाने वाळूचे कण रगडता तेलही गळे. तसेच कथा सादर करताना आवाजाची विविध तंत्रे वापरतील. कथा सादर करताना आधुनिक काळानुसार त्यामध्ये बदल करतील. उदाहरणार्थ चतुर कावळा. एकदा एका कावळ्याला फार तहान लागते. तो पाण्याचा खूप शोध होतो, पण पाणी काही मिळत नाही. शेवटी त्याला एक भांडे दिसते, त्यात पाणी असते, पण त्याची पातळी खाली गेलेली असते. त्याला पाणी काही पिता येत नाही. तो इकडे तिकडे पाहतो आणि मग त्याला एक कल्पना सुचते. त्याला जवळच वेगवेगळ्या गवताच्या काड्या पडलेल्या दिसतात. त्या काड्यामध्ये त्याला एक रंगीत स्ट्रॉ दिसतो. तो उडत तेथे जातो आणि इकडे तिकडे पाहतो. क्षणाचा विलंब न करता तो स्ट्रॉ चोचीमध्ये पकडतो. त्यानंतर घाईघाईने तो भांड्यांकडे येतो आणि स्ट्रॉ त्या भांड्यात टाकतो. त्यानंतर कावळा स्ट्रॉच्या मदतीने भरपूर पाणी पितो आणि तो निघून जातो. बघा, या दोन्ही गोष्टीमधला फरक आपल्याला नक्कीच कळेल. विद्यार्थ्यांनाही या दोन्ही गोष्टीमधला फरक आपण सांगायचा आहे. तात्पर्य काय आहे, जर आपण आपली युक्ती वापरली तर काही साध्य होऊ शकते. म्हणजे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. अशा प्रकारे शिक्षक विद्यार्थ्यांना कथा तयार करायला सांगतील. तसेच अवांतर आंतरवर्गीय कथाकथन स्पर्धेचे आयोजन करतील. विद्यार्थी कृती, विद्यार्थी लक्षपूर्वक कथा ऐकतील, तसेच आवाजांची तंत्रे आत्मसात करण्याचा प्रयत्न करतील. पारंपरिक कथेमध्ये आधुनिक काळानुरूप त्यामध्ये बदल करून कथाकथनामध्ये भाग घेतील. यामधला संदर्भ साहित्य बघा, हे यूट्यूबची लिंक आहे, आपण हे ओपन करून यूट्यूबचं व्हिडिओ आपण बघू शकता. तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमधले उपक्रम आवडलेले असतील.
व्हिडिओ तर.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपण आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.